थोडस मनोरंजन व्हायला पाहिजे. हा. फार दिवसाने भेटला हा बुवा. बुवा वय जरी वाढलं असेल, आवाज नाही कमी झालाय, आवाज वाढलेलाच आहे. 74 वर्ष आमचं चालू आहे, 50 वर्ष भजन करताय, ईश्वराचं नामस्मरण करताय, तरी केस पांढरे दिसणार नाहीत कदाचित जास्त, नाही का? काळे आहेत अजून का? 15 दिवसाने डांबरीकरण. तुम्ही आम्हाला मोठं केलंय, थोडस चांगलं दिसायला पाहिजे नाही का? मी तुम्हाला व्यवस्थित दिसतोय ना? टोपी न घालता सुद्धा व्यवस्थित दिसतोय. मगाशी आम्हाला कोणतरी टोपीच दिसत होती फक्त, खाली कोण आहे ते दिसतच नव्हतं. फार दिवसाने भेटला हा बुवा. नवरात्रात भेटला होता, नवरात्रात ते शिमगा किती दिवस झाले? फार दिवसाने भेटला, आला आज डबल बारीला, आला आज डबल बारीला, हो आला आज डबल बारीला, हो हो. फार दिवसाने, फार दिवसाने भेटला हा बुवा, फार दिवसाने भेटला, आला आज डबल बारीला, हो आला आज डबल बारीला, आला आज डबल बारीला हा बुवा, हा बुवा.
आली चालून संधी आज, आली चालून ही संधी आज,
आली चालून संधी आज, आली चालून संधी आज,
आली चालून ही संधी आज, धावतो याला पाणी माझ,
याला पाणी माझ, धावतो याला पाणी माझ,
धावतो याला पाणी माझ, धावतो याला पाणी माझ.
धावतो याला पाणी माझ, धावतो याला पाणी माझ.
माझं पाणी वरून पडणार नाही बाबा, ओरिजिनल पाणी म्हणजे शक्ती. आता हे दवाचं पडतंय ते वेगळं. काय झालं, पाणी दाखवतो. कारण काय मग सांगत होता ना, तेवढी इस्टेट आहे. मगापासून आल्यापासून मला ना आंब्याचाच वास येत होता. बुवा दिवसभर बागेत असतात, हा मेहनती आहे, कारण सर्व्हिस वगैरे नाही, बागेमध्येच. तुम्हाला चांगले आंबे देणार, कल्टरवाले देणार नाही. गेल्या वर्षापासून त्याने प्रण केलाय, पण कल्टरवाले द्यायचे नाही. त्यामुळे गेल्या वर्षाचे आंबे चांगले निघाले. आम्ही दुसऱ्याचे खाल्ले, याने पाठवलेले नाही, पाठवणारच नाही हो. नुसतं बोलाचे भात आणि बोलाचा कढी. काय काय तो सांगत होता. आता परवा ना दत्त जयंतीला माझ्या पूर्णगडामध्ये आलेले आमच्या ते सण आपला सूर्य मावळताना पण दिसतो अरबी समुद्रामध्ये. मौजे घाटोळे तरुण मित्र मंडळातर्फे वैश तरुण वैश्यसह मुंबई समजून घेतील. पुढच्या वेळेला चांगलं नाव घेणं, अजून या घेऊन या. 500 रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. हे म्हणजे हे एकमेकाला उत्साहित करण्यासाठी असतं, पण हा तुमचा प्रसाद आहे, तुमच्या आम्हाला मिळालेला. हा तर बुवा आमच्या इथे गेलेले, सूर्य मावळत नुसता मावळत होता. बुवाला विचारलं, आमच्या इथले टार्गेट मुलं होती, आमच्या भजनातली नाही, कोण टार्गेट नाही आमच्या भजनात, हा गावातली होती. ते असे ऋषी बिशी पण जात नाही आमच्या गावात सांगायला तुम्ही सगळे मरणार म्हणून. ते इकडेच असतात सगळे, शीर्षात सगळे फेकू ऋषी, ते फेकू. तर मुलाने विचारलं, ओ बुवानो, हा चंद्र आहे की सूर्य आहे मावळायला चाललाय तो? बुवाने काय उत्तर द्यावं, दोन पैकी एक द्यायला पाहिजे की नाही काय असेल ते. बुवा म्हणतात मला नाही बाबा माहिती, मी या गावातला नाही, मी बाहेरचा आहे म्हणाला. आता गावातला असायला पाहिजे का चंद्र आहे की सूर्य आहे सांगायला? हा कुठला न्याय?
असं नाही नाही, पण भारी आहे. सगळ्यांना सांगत सुटतात माझ्याकडे 200 कोटी आहे. काय सांगत सुटतात? माझ्याकडे 200 कोटी आहे. लोकांना पटतं, ती जागा याची नाही, ती जागा त्याची नाही असतील. आणि खरोखरच ना आम्ही एकदा घाबरलो, म्हणाले EDCPचे झाड काय आता बुवांचा लांब नाही कुठे, शिरसेवाडीत घुसणार म्हटलं. पण आमच्या मुलाने एक विचार केला, बुवा 200 कोटी 200 कोटी 200 कोटी म्हणतात, बघूया तरी आहेत की नाही. काय मुलाने पाठलाग केला आणि बघतायत तर काय हो, 200 कोटी कुठल्या हो, 200 कोट्या पेटवलेल्या होत्या. 200 कोटी, 200 कोटी आहे. हा कोटीचा विनोद आहे असं. बुवांचे 500 रुपये कोणी सुरुवात केली, काम झालं त्याचं, गेला झोपायला. बुवांचे पट्ट शिष्य आहे, चांगला गातो तो पण, आम्ही अभिमानाने सांगतो त्याचं नाव. पण आज इथे फक्त 500 रुपये द्यायला आलेला बुवांना, याची खंत आहे. आणि ठरलेलं असतं पण कोणीतरी आपल्याने सुरुवात करायची, मग लोक देतील. विनोद आहे. चालून आली संधी आज, धावतो याला पाणी माझ.
धावतो याला पाणी माझ, धावतो याला पाणी माझ.
शहाणा समजे हा स्वतःला, शहाणा समजे हा स्वतःला,
शहाणा समजे हा स्वतःला, शहाणा समजे हा स्वतःला.
पडेल उघड पितळ तुझे, पडेल उघड पितळ तुझ.
पडेल उघड पितळ तुझ, पडेल उघड पितळ तुझ.
घेऊन फिरशी का ओझ, घेऊन फिरशी पापाच ओझ.
घेऊन फिरशी पापाचं ओझ, घेऊन फिरशी पापाचं ओझ.
पापाचं ओझ घेऊन फिरू नको बाबा. सत्य बोला, सत्य बोला नेहमी. दोन पेट्या दिल्या, खोटं सांगू नका. शहाणा समजतो हा स्वतःला, हो हो, शहाणा समजतो हा स्वतःला. आला आज डबल बारीला, हो, आला आज डबल बारीला, बारीला, आला आज डबल बारीला. हो हो.
हो, काय माहितीये, कोणते कपडे घातले तर आपण सुंदर दिसू, त्याचप्रमाणे कोणते विनोद आपण सांगितले तर आपण बुवा या नावाला शोभू, नाही का? विनोदाची पण लेवल असायला पाहिजे. व तुम्ही गायलं तर आम्ही आमची मर्यादा सोडणार नाही, कारण आम्हाला इथे संस्कृती टिकवून जायचं आहे. आम्ही आता बोनस आयुष्य जगतो नाही का, 50-60च्या वरती म्हणजे बोनस आयुष्य. ईश्वर जोपर्यंत भजनामध्ये ठेवील तोपर्यंत. हा, त्यामुळे कुठली मर्यादा कशी ठेवावी याचा आपण अभ्यास केला पाहिजे. हा. सदा चालतो उलटी चाल, हा स्वतः चालतो, सदा चालतो उलटी चाल, सदा चालतो
उलटी चाल सदा चालतो उलटी चाल,
नावाचा आपुल्या वाजवी ढोल, नावाच्या आपुल्या वाजवी ढोल,
नावाचा फुल्या वाजवी ढोल, नावाचा फुल्या वाजवी ढोल,
नावाचा आपुल्या वाजवी वाजवी, नावाचा आपुल्या वाजवी ढोल,
नावाचा फुल्या वाजवी ढोल, नावाचा फुल्या वाजवी ढोल.
खोट नाट सांगे कुशाल, खोट नाट सांगे खुशाल,
खोट नाट सांगे खुशाल, खोट नाट सांगे खुशाल,
जोडीना सत्यासी नाळ, जोडीना सत्यासी नाळ.
जोडीना सत्यासी नाळ, जोडीना सत्यासी नाळ.
टाइमपास म्हणून खोटं बोलू नका बुवा. काय असेल तर आपलं भजन आहे, लोकांकडे संस्कृती टिकवून जायचं असतं नाही का? आता भजन किती बिघडत चालले नाही का, पण आपण शक्य तेवढं आपण संस्कृती सांभाळली पाहिजे. आता बोलू नये आपण, 2020 तिकडे होतात, त्यांच्यात भजन कमी आणि धिंगाणा जास्त असतो नाही का? जसे नाक्यावर एकमेकाजवळ भांडतात तसे भांडत असतात. ही आपली संस्कृती नाही. म्हणून पारंपरिक भजन ठेवल्याबद्दल तुम्हाला सलाम या मंडळाला. खोट नाट सांगे कुशाल, जोडीना सत्यासी नाळ, काय करावं या खोडीला, हो हो, काय करावं या खोडीला, हा, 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 आला आज डबल बारीला, हो, आला आज डबल बारीला, हा बुवा आला आज डबल बारीला, हो हो,
फार दिवसान भेटला,
हा बुवा,
फार दिवसान भेटला,
हो हो, हा बुवा. आव आणि हा साधेपणाचा, आव आणि हा साधेपणाचा,
आवाने हा साधेपणाचा, आवाने हा साधेपणाचा,
पण हा मामा कौरवांचा, पण हा मामा कौरवांचा.
पण हा मामा कौरवांचा, पण हा मामा कौरवांचा,
कौरवांचा मामा तुम्हाला माहिती आहे, शकुनी मामा, त्यातलंच म्हणून आता आव आणि हा साधेपणाचा, पण हा मामा कौरवांचा.
पण हा मामा कौरवांचा, पण हा मामा कौरवांचा,
धरी न संग, धरी न संग सज्जनाचा, धरी न संग सज्जनाचा, असा बुवा काय कामाचा.
असा बुवा हा काय कामाचा, असा बुवा काय कामाचा.
संत संग नाही लाभला, हो हो, संत संग नाही लाभला, हा हा हा, आला आज डबल बारीला, हो हो, आला आज डबल बारीला, हो हो, आला आज डबल बारीला, हो हो,
फार दिवसान भेटला, फार दिवसान भेटला,
हा बुवा, हो हो, बुवा.
आला आज डबल वारीला.
घेतला वसाहा हरिनामाचा, घेतला वसाहा, घेतला वसाहा हरिनामाचा.
घेतला वसा हरिनामाचा, घेतला वसा हरिनामाचा.
करी गजर तू रामनामाचा, करी गजर तू रामनामाचा.
करी गजर तू रामनामाचा, करी गजर तू रामनामाचा.
देतो सल्ला तुझ प्रेमाचा, देतो सल्ला मी तुझ प्रेमाचा.
देतो सल्ला तुझ प्रेमाचा, देतो सल्ला तुझ प्रेमाचा.
करू नको द्वेष कधी कुणाचा, करू नको द्वेष कधी कोणाचा.
करू नको द्वेष कधी कोणाचा, करू नको द्वेष कधी कोणाचा.
दत्ता सुद्धा सांगून थकला, हो हो हो, दत्ता सुद्धा सांगून थकला. आ, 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 आला आज डबल वारीला, हो हो हो, आला आज डबल वारीला, हो हो हो, आला आज डबल वारीला, हो हो
फार दिवसाने भेटला, फार दिवसाने भेटला.
हो हो. बुवा. वारीला. धन्यवाद, धन्यवाद. नारायण नारायण बोला सत्यनारायण, नारायण बोला सत्यनारायण.
नारायण बोला सत्यनारायण, नारायण बोला सत्यनारायण.
नारायण बोला नारायण बोला, नारायण बोला, Narayan बोला, Narayan बोला, सत्यनारायण
Hello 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 hello
Narayan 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 बोला सत्यनारायण.
hello hello hello. संप्रदाय.
बोला सत्यनारायण,
फरमाईशी चक्र. धा धा धा
बोला सत्यनारायण,
फरमाईशी चक्र. Hello hello.
बहुत अच्छा, बहुत अच्छा. हे वाजप्यांसाठी.